वर्धा जिल्ह्यातील सिंदी गावामध्ये बैलपोळा सण मोठा उत्साहात साजरा केला जातोय. सिंदी गावाला पोळा सिटी अशी ओळख आहे आणि या गावामध्ये बैलपोळा सणानिमित्तानं मोठी जत्रा भरवली जाते. लाखो नागरिक आपल्या तान्ह्या पोळ्यामध्ये लाकडी नंदी घेऊन सहभागी होतात. या सणानिमित्तानं सिंदीमधील बाजारपेठ सुद्धा लाकडी नंदी आणि त्याच्या सजावटीच्या साहित्यानं सजल्याचं दिसतंय. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अमर काणे यांनी, पाहूयात.
बैल पोळ्यानंतर साजरा होणारा तान्हा पोळा विदर्भाचं वेगळं वैशिष्ट्य अधोरेखित करत असतो आणि त्याच्यातील तान्हा पोळा जो असतो सिंधी वर्धा जिल्ह्यातील सिंधी येथे तान्हा पोळ्याचं एक वेगळं असं वैशिष्ट्य आहे. केवळ वर्धाच नव्हे तर संपूर्ण विदर्भातून इथे एक मोठी अशी शोभायात्रा या लाकडी नंदींची निघत असते आणि आता आपण बघू शकतो तिथे बाजारपेठेत आपण आहे सिंधीमधल्या आणि इथे एक नंदी चौक म्हणून पण आहे. तिथे थेट नंदीची एका स्थापना करून पुतळ्यासारखं करून संपूर्ण सौंदर्यीकरण करण्यात आलं. इथे एक बाजारपेठ भरते आणि ज्या दिवशी तान्हा पोळा असतो तेव्हा लाखो लोक इथे या जत्रेमध्ये सहभागी असतात. सिंधीच्या तान्हा पोळ्याचं काय महत्व आहे हे आपण जाणून घेणार आहोत.
जवळपास हा 147वा आमचा महोत्सव राहणार आहे आणि जवळपास म्हणजे सुरुवातीपासनं जेव्हा हे सगळे आधुनिकता नव्हती तेव्हा देखील इथे लोक भरपूर खर्च करून नंदी काढत असतात. इथे जवळपास 7 फुटापर्यंतचे लाकडी नंदी आमच्या इथे आहेत आणि तो खरोखरच वाखाणण्यासारखा आहे आणि लोक 3-3 4-4 लाख रुपये खर्च करून त्याची शोभायात्रा काढतात आणि कोणाकडून अपेक्षा करत नाही, स्वखर्चाने आणि अत्यंत उत्साहाने. इथला कोणताही माणूस जर कुठे बाहेर गावी जरी मुंबईला जरी तो सर्व्हिसला गेलेला असेल पण मात्र पोळ्याला तो आलाच पाहिजे, तो या गावात असतो असं इथलं वैशिष्ट्य. एकही घर खाली नसतं, प्रत्येक घरी पाहुणे असतात.
विदर्भातून लोक येतात, विदर्भातील प्रत्येक जिल्ह्यातून इथे लोक येतात आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे तांदळाच्या दाण्यावर सुद्धा कोरलेला नंदी ते 7 फुटाचा नंदी याच्यामध्ये सहभागी होतो.
आणि साधारण किमती कशा असतात?
किमती नंद्याची साधारणतः म्हणजे 4 ते 5 लाख रुपये.
सिंधीला हे पोळा सिटी म्हणूनच ओळखणार, कारण ज्या आज 147वा आमचा हा दिवस राहील तान्या पोळ्याचा आणि ज्या प्रकारची इथे नंदी येतात दुरून दुरून, विदर्भातून खूप दुरून दुरून लोक येतात आणि पाहण्याची अलोट गर्दी इथे असते.
ते अतिशय नेत्रदीपक अशी संपूर्ण शोभायात्रा असते आणि वेगळा असा उत्साह संपूर्ण आजूबाजूच्या परिसरातील लोकांमध्ये, शेतकऱ्यांमध्ये त्या निमित्ताने असतो. झी मीडियासाठी रत्नशीलसह अमर काणे, सिंधी, वर्धा.
Zee 24.